दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. एक हात मदतीचा. सुरगाणा तालुक्यातील कचूरपाडा गावातील रहिवासी श्री अर्जुन महादू जाधव वय 80 यांच्या घराला बुधवार दिनांक 8/10/2025 रोजी दुपारी चहा करीत असताना अचानक सिलेंडरचा भडका होऊन घराला आग लागून त्या घरातील जीवनावश्यक वस्तूचे व घराचे नुकसान झाले असून इतर वस्तू पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत. ते बाबा घरामध्ये एकटेच राहतात. सुदैवाने त्या बाबांना जास्त प्रमाणात इजा झाली नाही. आजच्या घडीला त्यांना मदतीशिवाय पर्याय उरला नाही, म्हणून आपल्या व शासनाच्या वतीने मदत जास्तीत जास्त करावी व बाबांना पुढे जगण्याची एक संधी निर्माण होईल याची सगळ्यांना आनंद होईल असा हा एक आपला हात, एक आपला तू एक हात मदतीचा असा संदेश जगापुढे आगळावेगळा निर्माण होईल. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी कुमार माडगावे, पेठ.